मराठा समाजाला आरक्षण मिळावे, यासाठी manoj jarange patil यांनी पुन्हा महायुती सरकारविरुद्ध आक्रमक भूमिका घेतली आहे. आरक्षणाच्या मागणीसाठी manoj jarange patil यांनी पुन्हा एकदा बेमुदत उपोषणाचा निर्णय घेतला आहे. मुंबईतील आझाद मैदानात हे आंदोलन होणार असून राज्यातील सर्व मराठा बांधवांनी मुंबईत यावे, असे आवाहन त्यांनी केले आहे. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी जरांगे यांच्यावर गंभीर आरोप केले आहेत. सोशल मीडिया पोस्ट करत प्रकाश आंबेडकर यांनी जरांगे यांना काही सवाल केले आहेत. गरीब मराठ्यांना मूर्ख बनवू नका, अशी देखील टीका प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे. आंबेडकर म्हणाले, manoj jarange patil, तुम्ही मराठ्यांच्या आरक्षणासाठी सरकारविरुद्ध लढत आहात. पण सरकारमध्ये कोण आहे? आताच्या सरकारमध्ये eknath shinde, Ajit pawar, Radhakrishna Vikhe Patil, Ashok Chavan, Narayan Rane यांसारखे प्रस्थापित मराठा आहेत. अडीच वर्षांपूर्वी महाविकास आघाडीचे सरकार असताना सत्तेत सर्व प्रस्थापित मराठा नेते होते. शरद पवार, Ajit pawar, पृथ्वीराज चव्हाण, Jayant patil, Balasaheb thorat हे सर्व प्रस्थापित मराठे सत्तेत होते. तुम्ही निवडणुकीत या श्रीमंत मराठ्यांचा प्रचार केला आणि त्यांना मतदान केले. तुम्ही गरीब मराठ्यांसाठी आंदोलन करत आहात, पण गरीब मराठ्यांना वंचित ठेवणाऱ्या श्रीमंत मराठ्यांना तुम्ही पाठिंबा देत आहात. गरीब मराठ्यांना मूर्ख बनवू नका, अशी टीका प्रकाश आंबेडकर यांनी केली आहे. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत तुम्ही श्रीमंत मराठ्यांना पाठिंबा दिला होता. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत तुम्ही पुन्हा तीच भूमिका घ्याल आणि गरीब मराठ्यांना मूर्ख बनवाल का? असा सवाल देखील प्रकाश आंबेडकर यांनी उपस्थित केला आहे.